हॅलो गाईज, माझं नाव आहे अभिषेक आणि तुम्हा सर्वांना माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी गेलतो उदगीरच्या किल्ल्याला. मी जात आहे उदगीरच्या किल्ल्याला. ते आहे माझ्या आत्याचा मुलगा आणि हे पण आहे माझ्या आत्याचा लहान मुलगा. आम्ही जात आहे उदगीरचा किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. आम्ही एक्सप्लोअर करण्यासाठी गेलो. मी जास्त उत्साहित होतो आणि त्यात गेलं जाताना आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो होतो. आम्ही एक्स्ट्रा ट्रॅफिक
नहीं, अभी और सुनिए.
होती. ट्रॅफिक असं तसं करत करत आम्ही निघालो. ट्रॅफिक इतकी होती की भयानक ट्रॅफिक होती. मी तर परेशान झालो, एवढी ट्रॅफिक पहिली बार बघितलं
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
होतो. मी तेवढं बघत नव्हतो ट्रॅफिक. आणि जाता जाताच आम्हाला एक गेट मिळालं. त्या गेटमधून गेल्यानंतर आधी पुढे गेट आहेत म्हण, त्या गेट गेटानंतर गेल्यानंतर आमचं येणार आहे डेस्टिनेशन. ही मित्रांनो लास्ट आहे गेट. ह्या गेटच्या नंतर डायरेक्ट किल्ला आहे आपला. आपण त्या किल्ल्यामध्ये जाणार आहे आणि इथं जस्ट उतरणार आहे.
हॅलो मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आलो आहोत.
हॅलो मित्रांनो, इथं मी उतरलो आणि माझ्या हाताचा मुलगा साईडला आहे आणि आता ब्लॉगिंग सुरू रिअल.
आपण जाऊ आता मध्ये. स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, तर आ- तुम्ही बघू शकता उदयगिरी किल्ल्याला आपण आलेला आहे आणि उदयगिरी उदयगिरी किल्ल्याला आपण आपल्या भावाला घेऊन आलेला आहे आणि ती भाऊ आपला एकदम नंबर व्हिडिओ बनतो म्हणून ह्या हे खड्ड्यात जाऊ.
प्राण लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए.
हमको सिखा.